Hello, we were excited to show you. Sangamner तालुक्यातील व शिर्डी विधानसभा मतदारसंघातील असणाऱ्या शिबलापूर माळेवाडी येथील घरकुलांच्या नावाखाली बेकायदेशीर अनाधिकृत वाळू उपसा थांबविण्याकरिता सरकारी दरबारी पुराव्यासह तक्रारी देऊन सुद्धा कुठलीही कारवाई होत नसल्याने सामाजिक कार्यकर्ते संजय तबाजी मुंतोंडे हे सोमवार दिनांक 21 जुलै रोजी सकाळी 10 वाजता शिबलापूर येथील तलाठी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार असल्याचे निवेदन आश्वी पोलीस स्टेशनला देण्यात आल्याची माहिती मिळाली. सदर या निवेदनात संजय मुंत्रंडे म्हणाले की शिबलापूर माळेवाडी येथे प्रवरा नदीचे पात्रातून शासनाने ठरवून दिलेल्या वाळू लिलावात शर्ती व अटींचा भंग करून हे ठेकेदार शासनाचे वाळूच्या लिलावामधील डुप्लिकेट पावत्या वापरून एका एका पावतीवर 100 खेपा वाळूच्या वाहून नेत असल्याचे गावातील गावकरी उघड्या डोळ्यांनी पाहत असून शासनाचे पंतप्रधान घरकुल योजनेस वाळू उपलब्ध करण्याच्या निर्णयाचा गैरफायदा घेऊन संगमनेर तालुक्याचे बाहेरील कोपरगाव, अकोले, श्रीरामपूर, सिन्नर या तालुक्यामध्ये राजरोसपणे कुणाच्या भीतीला, दडपणाला बळी न पडता शासनाचा व शासनाच्या अधिकाऱ्यांचा कुठलाही धाक नसल्याचे दर्शवित सदर व्यक्ती या अवैधपणे शिबलापूर गावातील प्रवरा नदीच्या पात्रातून दिवसरात्र वाळू उपसा करीत असून सदर वाळू उपशामुळे सदर प्रवरा नदीच्या पात्रात 15 ते 20 फूट खड्डे निर्माण होऊन खडक लागलेला आहे. त्यामुळे पात्रातील वाळू संपल्यामुळे सदर व्यक्तींनी आता प्रवरा नदीच्या लगतच्या शेतकऱ्यांच्या खाजगी शेत जमिनीमधून वाळू उपसा चालू केलेला असून खाजगी शेतमालक यांनी त्यांना विरोध केला असता आमचे कोणीही काही वाकडं करू शकत नाही, आम्ही स्वतःचंच सरकार आहोत, आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महसूल मंत्री अथवा कुठल्याही शासकीय अधिकाऱ्याला घाबरत नाही, तुम्हाला काय करायचे ते करून घ्या, अशी दमदाटीची व जीवे मारण्याची धमकी सदर व्यक्ती तक्रारदारांना करीत असून अनेक वेळा गावातील नागरिकांनी सदर व्यक्तींकडे लिलावाच्या असलेल्या वाळू पावत्याची मागणी केली असता एकाच पावतीवर अनेक ट्रिपा वाहत असल्याचे निदर्शनास आल्याने तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, महसूल पदाधिकारी यांचे वेळोवेळी लक्षात आणून देऊन सुद्धा व योग्य त्या कागदपत्रांची पूर्तता करून सुद्धा सदर वाळू तस्करांवर शासनाकडून अद्याप कुठलीही कायदेशीर ठोस कारवाई झालेली नसल्याने सदर वाळू उपसामुळे गावातील पिण्याचे पाणी पुरवठा करणाऱ्या जलजीवन योजनेअंतर्गत खोदलेल्या विहिरीतील पाण्याची पातळी सुद्धा खाली गेलेली असून भविष्यात पाण्याची टंचाई निर्माण होण्याचा प्रश्न सुद्धा निर्माण झालेला असून सदर वाळू तस्करांचे ढंपर हे अतिशय वेगाने गावातून ये जा करीत असल्याने शालेय विद्यार्थी व ज्येष्ठ नागरिकांना अनेक वेळा छोटे मोठे अपघात होऊन उपचाराची गरज पडलेली आहे. सदर सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करून महसूल अधिकारी हे फक्त आर्थिक तडजोड करण्यात मग्न झालेले दिसत असून याबाबत वाळू तस्करांवर कायदेशीर दंडात्मक कारवाई होत नसल्याने सामाजिक कार्यकर्ते संजय मुंतोंडे हे सोमवार दिनांक 21 जुलै 2025 रोजी सकाळी 10 वाजता तलाठी कार्यालय शिबलापूर अमरण उपोषणास बसणार असून उपोषणास बसल्यानंतर होणाऱ्या सर्व परिणामांची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची राहील, असे आश्वी पोलीस स्टेशनाला दिलेल्या निवेदनात म्हटले आहे.